आणि त्या कुस्तीला मान्यवर विजयभाऊ गायकवाड आपण मान्यवर पाठवा. अतिशय तगडी कुस्ती ती होणार आहे. शाहरुख खान पाहण्यासारखी. चला, निलेश मारणे नॅशनल प्रथम श्रेणीचे पंच आहेत. निलेश मारणे अतिशय हुशार. निलेश मारणे पंच म्हणून या कुस्तीला. बाळासाहेब मुरकुटे, श्रीकांत झुंझुरके पुढच्या कुस्तीला आपण मान्यवर घेऊन या. विजयभाऊ पुकारतीलच सर्वांना. वा, आक्रमकता प्रमोद सुळ आणि सागर खरात. म्हणून बळाशिवाय बुद्धी चातुर्य थिट पडतं आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळं पडतं. एक शास्त्रोक्त सांगड आहे बळाचा आणि बुद्धी चातुर्याचा. म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. बुद्धीच वापरावी लागते. आता सुशिक्षित सगळे पैलवान झालेले आहेत. पूर्वी शिक्षणाला कमी महत्व होतं, आता सगळंच बदललंय. शिक्षणाच्या जोरावर आणि मल्ल विद्येच्या जोरावर DYSP आपले पैलवान झाले. याच पुण्यनगरीमधून तालमीमधून राहुल नाना हमारे वरिष्ठही राष्ट्रकुलचा सुवर्णपदक आणि कुमारांचंही राष्ट्रकुलला सुवर्णपदक मिळवलं. अर्जुन वीर पुरस्कार मिळाला आणि आता DYSP पदावरती. याच मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्रातून विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला, DYSP पदावरती रुजू झाला. मुंबईचे नरसिंग यादव कुस्तीच्या जोरावरती राष्ट्रकुल विजेते पैलवान. शिक्षणही होतं, ग्रॅज्युएशन होतं. 3-3 वेळा महाराष्ट्र केसरी झाले म्हणून DYSP पद मिळालं नाही. आणि देवेंद्रजी फडणवीस विजय चौधरीच्या नागपूरच्या अधिवेशनात स्वतः उपस्थित होते, त्यावेळेस जाहीर केलं. त्याप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असतानाही विजय चौधरींना महाराष्ट्र घेईल पोलीस दलात घेतलं जाईल. झाले ना DYSP. काय अशक्य अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. काय अशक्य आहे? अभ्यासही होऊ शकतो, कुस्तीही होऊ शकतो, कोणत्याही क्षेत्र असू द्या, त्यात मन लावावं लागतं, मन ओतून काम करावं लागतं. नाही तर शिवरायांना एवढी मोगल सेना झालं असतं का शक्य?
इथंच राया रामानं एक पार रवली होती या पुनवडीमध्ये, म्हणजेच पुण्यनगरीमध्ये. पूर्वीचं नाव पुनवडी होतं. तुटकी चप्पल आणि फुटकी कवडी लावली होती. इथं जो कोण वास्तव्य कराल त्याचा निर्वंश होईल. राष्ट्रमाता जिजामातेनं बाल शिवाला गेला आणि नांगराला सोन्याचा फाळ लावला आणि ही सोन्याच्या फाळानं भूमी नांगरली. कारण पुणे सुपा इंदापूर बारामती शहाजी राजाची जागीर होती. झाडी हिरवीगार होती, जमीन काळीशार होती, काळ्या कातळात निळ्या अमृताची धार होती. जमीन कसायची, शेती पिकवायची, पण कशी टिकवायची याची हुरहुर मात्र राष्ट्रमाता जिजामातेला होती. आजूबाजूचे सगळे मावळे आणि पहिले 60 वर्षाचे बाजी पासलकर जिजामातेला आणि बालशिवाला साथ देण्यासाठी छातीचा कोट करून उभे राहिले. अनेक मावळे एकत्र झाले. म्हणून हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. शिवरायाचं वरदान आहे. जे जे करायचंय आपल्याला चांगलेच करायचंय. रेस्ट आहे. 1-2 प्रमोद सोळ आणि सागर खरात. एकच कुस्ती बाकी आहे मंडळी. सगळे तोल. ही सोपी गोष्ट नाही. इतकं मोठं आयोजन मी वारंवार का सांगतोय. महेंद्र थारची किंमत किती आहे? किती आहे? कोणालाच माहिती नाही.
हॅलो,
कोणालाच माहित नाही का थारची किंमत?
शेवटची कुस्ती आहे, पाहुण्यांना बोलू. पैलवान श्रीकांतजी झुंजरकी मी यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना घेऊन जायचं आहे या ठिकाणी. राजाभाऊ थोरात, अजून 2 मिनिटं आहेत, मी त्यानंतर पाहुण्यांची नावं त्या ठिकाणी घोषित करतो.
आता कोण 15 कोण 10 म्हणतंय, नक्की किती? 16 लाख. सोपं आहे का? 16 लाख परत वरनं 2,51,000 बघा. आणि प्लस अस्सल चांदीचं शौर्याचं प्रतीक शाहूराजांना गदा देण्याची प्रथा 1912 साली.
प्रशांतजी सुर्वे,
गामाचा भाव इमाम बक्षाने गुलाब मोहिद्दीन खासबाग मैदानाचं उद्घाटनाच्या निमित्त लावली कुस्ती. गदा देण्याची प्रथा राजश्री शाहूराजांना सुरू केली आणि तिचा मान आपण ठेवायचा आहे.
आपल्या सर्व कुस्ती प्रेमींसाठी.
गदेचा मान, हनुमानाची गदा, भीमाची गदा, रामायण महाभारत गाजवलं. म्हणून पैलवानकीनं मान दिलाय, सन्मान तो टिकवायचा आहे. लोकांचं प्रेम आपल्यावरती आहे. लोक भरभरून देणारे आहेत, भरभरून देणारे आहेत. सडल असते कुस्तीचा आखाड्या बा जत्रा यात्रेला माझे 500 माझे असणार लोक पुकारतात. हो, कुठल्या गावचा पैलवान आहे काही माहिती नसतं, परंतु आपल्या आखाड्याला आलाय. इतकी लोक कुस्तीवरती प्रेम करतात. आणि पट काढून पाठीवरती गेला.
प्रमोद सोळ
हॅलो,
डेंजरला नेण्याचा प्रयत्न, घामाघूम झाल्यात.
उद्या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी एक प्रेक्षणीय सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे.
खास बोला
इराणचा मल्ल मिर्झा विरुद्ध महाराष्ट्राचा बाला रफिक शेख याची उद्या प्रेक्षणीय सामना पुणेकरांना अनुभवता येणार आहे उद्या.
मैदानी कुस्ती आणि ती झटपट होणार आहे. बाला रफिक थांबत नाही. मिर्झाई आता इराणचा पैलवान. बघूया भारत विरुद्ध इराण मल्लयुद्धही उद्या घडणार.
सर्वांना विनंती की आपण
अतिशय चुरस 3-2.
पाहुण्यांना त्या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी जागा करून द्यायची आहे. मध्यभागी सर्वांना विनंती आहे की कृपया आपण गर्दी करू नये.
बऱ्याच वेळा ओ पटकाडला, 4 गुणाची कमाई, जबरदस्त. अजूनही 1 मिनिट 13 सेकंद आहे ना, परफेक्ट टायमिंग आपलं येत आहे. कुछ भी हो सकता है, म्हणून लढो दिलो जान अशी जीत.
संयोजन समिती थोडे गर्दी आपण त्या ठिकाणी कंट्रोल करायची आहे, सर्वांना विनंती आहे.
वा, पुरी ताकद लावावी लागते. आयोजनाचं समाधान कार्यकर्त्यांच्या वरती आता दिसू लागलं. दुसरा दिवस यशस्वी केला. भिंगरी बांधून कार्यकर्ते अखंड महाराष्ट्राभर फिरले आणि धीरजजी साहेबांना आणि पुनीतदादा बालन यांना खरोखर जीवाभावाची साथ दिली.
हॅलो, प्रशांतजी सुर्वे.
बघा, पंचांच्या खिशात रुमाल स्वतःचा पाहिजे, त्याप्रमाणे बघा स्वतःच्या रुमालानं डोळ्यातल्या माती साफ केली. निलेश मारणे, प्रथम श्रेणी नॅशनलचे पंच.
आणि पुढील कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी मान्यवर पाहुणे आजच्या.